नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या रेसिपीमध्ये. तर आज आपण झटपट होणारी, अगदी 3 ते 4 मिनिटात होणारी अशी ही रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी पाहिली तर तुम्हाला नक्कीच लहानपणीची आठवण होईल. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक कवट घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता कवट थोडंसं फुटलेलं दिसत आहे, कारण झाडावरून पडल्यावर हे कवट दगडावर पडलेलं आहे. तर कवट आपल्याला फोडून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता कवट मी फोडून घेतलेलं आहे. छान असं आपलं कवट निघलेलं आहे. आता या कवटाचे आपण 2 भाग करून घेऊ आणि चमच्याच्या मदतीने यामधला गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे प्लेटमध्ये मी गर काढून घेतलेला आहे. गर काढून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये काही शिरा असतात, त्या शिरासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शिरा काढून झाल्या की त्यामधलं जे बी असतं ते बी जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही ते पुरणाच्या चाळणीनं हा गर गाळूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी बी ठेवणार आहे, बी मी इथे काढणार नाही, फक्त मी इथे शिरा काढून घेणार आहे. तर शिरा काढताना आपल्याला सगळ्या शिरा गरामधल्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळ्या शिरा मी काढून घेतलेल्या आहेत. आता हा गर एका बाउलमध्ये टाकू. हा गर आपण व्यवस्थित मोकळा करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता बिया मी त्यामध्येच ठेवलेल्या आहेत, काढलेल्या नाहीत. तर इथे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा लाल मिर्च पावडर टाकायची आहे. तुम्ही जर उपवासासाठी बनत नसाल तर यामध्ये तुम्ही पाव चमचा जिरा पावडरसुद्धा टाकू शकता. तर जेवढा आपला गर आहे तेवढाच गूळ आपल्याला इथे यामध्ये टाकायचा आहे. गूळ हा मी कुटून घेतलेला आहे. कुटून घेतल्यामुळे गूळ आपला लवकर विरघळला जातो आणि कवटालासुद्धा थोडासा ओलावा असतो, त्यामुळे गूळ आपला इथे छान असा विरघळला जातो. तर चमच्याच्या मदतीने हे सगळं एकजीव करून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला चमच्याने दाबून दाबून गूळ छान असा विरघळून घ्यायचा आहे. जसजसा यामधला गूळ विरघळेल तसतसं तुम्हाला ही जी चटणी आहे ती छान अशी थोडीशी पातळ दिसेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली चटणी झालेली आहे. तर ही चटणी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
पाहू शकता, मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. अगदी लहान मुलंसुद्धा ही चटणी आवडीने खातात आणि मलासुद्धा खूप प्रचंड आवडते ही चटणी. नक्की करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. छान अशी आपली चटणी झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.